हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Echo. Echoचा मराठीत अर्थ प्रतिध्वनी, पडसाद, एक ग्रीक देवता, प्रतिध्वनी करणे किंवा पडसाद उठणे होत आहे. Echoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her voice created an echo in the cave. दुसरा वाक्य आहे, The mountains echoed with his call. तिसरा वाक्य आहे, The empty hall had a strong echo. चौथा वाक्य आहे, She heard an echo of her footsteps.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.